नमस्कार मित्रांनो, मी मयुरी. महाराष्ट्राच्या एकमेव crime सत्यकथा A one marathi story या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर चला आजची सत्यकथा ऐकून तुमच्याही अंगावर काटा नक्की येणार. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात नोकरीस असलेल्या तरुणीचा तिच्याच प्रियकराने अमानुषपणे खून केला. अंगावर शहारे आणणारी घटना उघडकीस आली. मोनिका सुमित निर्मळ असं त्या दुर्दैवी युवतीचं नाव असून शेख इरफान शेख पाशा या नराधमाने तिचा जीव घेतला आहे. मोनिकाच्या अचानक झालेल्या बेपत्त्यामुळे तिच्या कुटुंबियांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. पोलिसांनी कसून तपास केल्यानंतर अखेर सत्य बाहेर आलं आणि सर्वांच्या काळजाचा थरकाप उडाला. मोनिका ही मूळची जालन्याची रहिवासी आहे. वडील लहानपणीच गेले, त्यामुळे आईने तिला खूप मेहनतीने वाढवलं. ती लहानपणापासून हुशार, मेहनती आणि कर्तृत्ववान होती. मोठ्या जिद्दीने शिक्षण पूर्ण करून संभाजीनगरमधील आयुष्यमान रुग्णालयात नर्सची नोकरी मिळवली होती. दररोज ती रेल्वेने प्रवास करत असे. तिने रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या पार्किंगमध्ये तिची ओळख पशेख या पाशाशी झाली. सुरुवातीला सध्या बोलण्यातून सुरुवात झाली. हळूहळू ओळख वाढली, मैत्री झाली आणि मग ते दोघं प्रेमाच्या धुंदीत गुरफटले. संपूर्ण विश्वासाने मोनिकाने त्याच्यावर प्रेम केलं, पण तिला कुठे माहिती होतं की हा माणूस तिच्या आयुष्याचा घात करणार आहे. सहा फेब्रुवारी हा तिचा शेवटचा दिवस. त्या दिवशी पशेकने डाव आखला. त्याने मोनिकाला लासूर स्टेशनजवळ असलेल्या आपल्या शेतात नेलं. तिथे तिच्याशी काही बाचाबाची केली असावी. शक्यता आहे की मोनिकाने त्याच्या काही गोष्टींना विरोध केला असावा. पण पशेकच्या डोक्यात मात्र वेगळंच सुरू होतं. त्याने थंड डोक्याने पुनर्नियोजित कट रचला होता. शेतातल्या एका पडक्या खोलीत नेऊन त्याने तिचा गळा आवळला, मारहाण केली आणि अमानुषपणे तिला संपवलं. ती निष्पाप जीव वाचवण्यासाठी किती किंचाळली असेल, किती झुंज दिली असेल, पण त्या निर्घृण माणसाने दया दाखवली नाही. हत्या केल्यानंतर पशेकने तिचा मृतदेह त्या पडक्या खोलीत पुरला. कोणालाही संशय येऊ नये म्हणून त्याने तिथेच माती टाकून साफसफाई केली आणि अत्यंत सरळपणे घरी निघून गेला. जणू काही काही घडलंच नाही. पण आईच्या काळजाची धाकधूड वाढली. मोनिका रोज संध्याकाळी ठरलेल्या वेळी घर गाठत असे, पण त्या दिवशी रात्रीचे बारा वाजले तरी तिचा पत्ता नव्हता. आईने सुरुवातीला विचार केला की कदाचित रुग्णालयात उशीर झाला असेल, पण नंतर फोन लावला तर फोन बंद. आईच्या मनात शंकेची पाल चुकचुकली.
रात्रभर वाट पाहिली, डोळ्याला डोळा लागेना. शेवटी दुसऱ्या दिवशी घाबरलेल्या आईने थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस तपासात सर्वांना मोठा धागा सापडला. शेख पाशा. काही साक्षीदारांनी सांगितलं की त्यांनी मोनिकाला शेवटचं पशेखसोबत पाहिलं होतं. त्यामुळे पोलिसांचा संशय त्याच्यावर गेला. जेव्हा पोलिसांनी पशेखला चांगलं चक्रावलं तेव्हा अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी लासूर स्टेशनजवळील शेतात जाऊन त्या पडक्या खोलीत खोदकाम केलं आणि तिथे मोनिकाचा निर्जीव देह सापडला. ही घटना ऐकून गाव हादरून गेलं. एक गरीब आईने आपल्या मुलीला कष्टाने वाढवलं, मोठं केलं, तिला चांगली नोकरी लागली आणि अशा काळ्या काळजाच्या माणसामुळे तिचा संसार उभा राहायच्या आधीच उद्ध्वस्त झाला. या घटनेने मुलींच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला होता. अशा प्रवृत्तीच्या लोकांना तात्काळ फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे अशी मागणी सर्व स्तरांतून होत आहे. मोनिकाचा खून हा फक्त एका मुलीचा खून नाही, तर ती संपूर्ण समाजाची हत्या आहे. अशा विकृत लोकांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुलींनीही प्रेम करताना सावधगिरी बाळगायला हवी. विश्वास ठेवताना डोळसपणे विचार करायला हवा. हे प्रेम प्रकरण संपलेलं नाही, तर ते समाजासाठी एक धडा आहे. दरम्यान पोलीस तपासाला वेग आला. संशयाच्या फेऱ्यात आलेल्या शेख पाशाला पोलिसांनी कसून चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला त्याने वेगवेगळी उत्तर देत पोलिसांना चुकवायचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या सततच्या दबावामुळे अखेर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने सांगितलं की मोनिकाला तो आपल्या शेतात घेऊन गेला आणि तिथे तिचा जीव घेतला. पण हत्येचं नेमकं कारण काय हे अद्याप गूढच राहिलं आहे. कोणत्या कारणासाठी त्याने एवढं टोकाचं पाऊल उचललं? तिने काही विरोध केला होता का? ती नात्यातून बाहेर पडायच्या विचारात होती का? की यात आणखीन कुणाचा हात आहे? हे प्रश्न अजूनही प्रश्नच आहेत. जालना पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपशीलवार तपास सुरू केला आहे. आरोपीच्या मोबाईल कॉल रेकॉर्ड्स, तिच्या हालचालींचा मागोवा घेतला जात आहे. या भयंकर घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. लोकांमध्ये भयाचं वातावरण पसरलं असून मुलींच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चर्चा सुरू झाल्या आहेत. समाजातून या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध केला जात आहे. मोनिकाच्या आईने आणि कुटुंबियांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. माझी मुलगी परत येणार नाही, पण तिच्या मारेकऱ्याला कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे, असा आक्रोश तिच्या आईने केला.